त्यामुळे प्रत्येक ठिकाणी लग्न करताना मुलगी हेच बघेल की मला मिळणारी सासू ही कशी असेल, तिचा स्वभाव कसा असेल, तिच्याकडनं मी चार गोष्टी शिकता आल्या पाहिजे, मला तिने समजून घ्यायला पाहिजे आणि हे प्रत्येक सासूमध्ये असायलाच हवं असं मला वाटतं. माझ्यात पण आहे, वाटत नसलं तरी आहे.
छान आहे हो, असं काय विचारताय तुम्ही?
सॉलिड आहे, सॉलिड.
खूप छान आहे बॉन्डिंग आमच्या, खूप छान गप्पा होतात आमचं. मी वाट बघत असते की माझं आणि तिचं एकत्र पॅकअप कधी होईल, म्हणजे हिच्या गाडीतून मला लिफ्ट मिळते, मग आमच्या गाडीत खूप गप्पा होतात, गाणी.
हो. आणि आम्ही परत आम्ही त्याचंही बघत असतो की आमचे सीन काही लिहून येतील का म्हणून, तर ते फार कमी येतात आमचे सीन, कारण ही तिकडे असते समोरच्या घरात आणि आम्ही इकडे असतो देशमुखांमध्ये.
पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. ॲक्च्युली आपल्या रिअल नावापेक्षा कॅरेक्टर नावच सगळ्यांना लक्षात असतात, त्यामुळे सुलेखाताई आणि कांचनताई पहिले तर स्वागत आहे तुमचं. कसे आहात दोघेही?
नमस्कार, नमस्कार. मस्त.
ओके.
मजेत.
ताई, आता नवीन ट्विस्ट आलेला आहे आणि प्रोमो सध्या गाजत आहे. पहिले तर त्याबद्दल काय सांगाल आणि तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतोय?
सगळे खूप म्हणजे काय अवाक झालेले आहेत असं मला वाटतं तो प्रोमो बघून, कारण
आमच्या सकट, आमच्या सकट आम्हाला सुद्धा माहीत नव्हता हा ट्विस्ट आहे म्हणून.
तो अतिशय अनपेक्षित असा प्रोमो असल्यामुळे सगळ्यांना जसं वाटलं तसंच आम्हाला प्रोमो जेव्हा आम्ही शूट केला तेव्हा आम्हालाही खूप मोठा धक्का बसला होता. परंतु मी मगाशी म्हटलं तसं की आयुष्य हे असंच असतं, अनप्रेडिक्टेबल. पुढच्या क्षणी काय घडेल हे आपल्याला माहीत नसतं आणि माणसं वाईट नसतात, परिस्थिती वाईट असते किंवा वेगवेगळी असते आणि त्यावेळेला माणूस त्या त्या परिस्थितीप्रमाणे त्याची प्रतिक्रिया देत असतो. त्यामुळे एवढा प्रचंड मोठा आघात झाल्यावरती सुलेखा ही सुलेखा राहत नाही. सुलेखाताई तिची रिॲक्शन ही प्रेक्षकांना अतिशय धक्का देणारी, न आवडणारी, न पटणारी अशीच होते. परंतु त्याची त्याची काही कारणं आहेत. म्हणजे सुलेखाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तिच्या दृष्टिकोनातून बघितलं तर तिचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तिला आता कशाचीच जगण्याची नाही, कुठल्या नातेसंबंधाची नाही, कशाचीच इच्छा नाही आहे. त्यामुळे तिच्या दृष्टिकोनातून विचार केला तर अशी तिची रिॲक्शन होऊ शकते, असं घडू शकतं. आता पुढे त्या परिस्थितीशी ती कशी जुळवून घेतेय सुलेखा आणि त्यातून कशी बाहेर येतेय, पुढे तिचं आणि अरुंधतीचं कसं नातं होतंय हे तुम्ही बघा.
त्यातून कशी बाहेर येते ते पण महत्त्वाचं.
कांचनताई, तुम्ही काय सांगाल, कारण तुमचाही वेगळी शेड लोकांना पाहायला मिळत आहे.
हो, मग आत्तापर्यंत सासू सुनेचं जरी नातं असलं आमचं, तरी गेली कित्येक वर्ष ती आमच्याबरोबर या घरात, देशमुखांच्या घरात राहिलेली आहे. त्यामुळे सासू सुनेचं जरी नातं असलं तर ते आई लेकीचंच नातं होतं. ते मध्येच मला कळायचं की मी सासू आहे, तर त्यामुळे मध्येच मला ती सासू माझ्या अंगात यायची, चिडचिड व्हायची, जे काय वागायचं ते. पण मुळात मला तिच्याबद्दल जे एक सुप्त धागा किंवा एक मुलीचं प्रेम असतं ते मला तिच्यात जास्त आहे. माझ्या मुलीपेक्षा जास्त मी तिला प्रेम केलेलं आहे, अरुंधतीला. आणि आता जेव्हा ही परिस्थिती आली आहे आणि अचानकपणे हे सगळं घडलं आहे, तर तिच्या लक्षात येतं की आज सुलेखाताई स्वतः इतक्या डिस्टर्ब झाल्या आहेत, इतक्या त्या अवस्थेत आहेत की त्यांना काहीच सुचत नाही आहे. त्या क्षणी अरुंधतीला पाठिंबा देणं किंवा तिचा हात धरणं हे माझं कर्तव्य आहे एक आई म्हणून. आणि म्हणून मी सांगते की लक्षात ठेव, तुझी आई अजून जिवंत आहे, चल घरी चल, असं करून मी तिला घरी घेऊन येते.
अच्छा. कांचनताई आणि सुलेखाताई, तुम्हाला कमेंटसुद्धा येत असतील की सासवा हव्यात तर अशा, कारण तुमचे दोन्ही रूप म्हणजे सगळेच प्रेक्षकांना आवडत आहे. सो तुमच्यापर्यंत ते रिस्पॉन्स कसा मिळतोय?
अशा माझ्यासारखं तर कोणी म्हणणार नाही, <laughs> ही बाई नको असं म्हणेल, हिच्यासारखं म्हणू शकतील.
नाही, हो. नाही, नाही. म्हणजे काही ते गमतीशीर असतात मुलींच्या काही हे, की तुमच्यासारखी सासू असेल तर आम्ही लग्न करू, असं <laughs> म्हणणाऱ्या काही मुली भेटल्यात मला.
तुम्हाला काही?
परंतु कुठल्याही माणसाला एक समंजस, एक मॅच्युअर विचार करणारी आणि अशी एखादी व्यक्ती जेव्हा त्याच्या आयुष्यात येते किंवा त्याला भेटते तेव्हा त्याला एक वेगळं समाधान असतं, म्हणजे त्याला एक वेगळी सिक्युरिटी मिळते, सुरक्षितता मिळते. तसं अरुंधतीला ज्या पद्धतीने सुलेखानी ॲक्सेप्ट केलं, तिला आधार दिला, तिला मोठं होण्यासाठी आशुतोषच्या जोडीने मदत केली, त्या सगळ्या गोष्टी, त्यांच्यातले वेगवेगळे नातेसंबंधांचे पदर आणि हे सगळे प्रेक्षकांना खूप आवडत होते, भावत होते. त्यामुळे
आणि तसंही या मुलगी ना इतकी वर्ष स्वतःच्या घरात राहून जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे समजूतदारपणा. त्या घरातल्या लोकांनी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, म्हणजे ते सासू सासरे असो, दीर असो, नवरा असो. तिथे जाऊन ती स्थिर स्थावर होईपर्यंत, तिथं रुळेपर्यंत तिला ह्या सगळ्या लोकांची मदत पाहिजे असते आणि जी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी लग्न करताना मुलगी हेच बघेल की मला मिळणारी सासू ही कशी असेल, तिचा स्वभाव कसा असेल, तिच्याकडनं मी चार गोष्टी शिकता आल्या पाहिजे, मला तिने समजून घ्यायला पाहिजे. आणि हे प्रत्येक सासूमध्ये असायलाच हवं असं मला वाटतं. माझ्यात पण आहे, वाटत नसलं तरी आहे.
नक्कीच. सुलेखा आणि कांचन यांचं तितकंसं काही पटताना दिसत नाही सिरियलमध्ये वगैरे, पण बिहाइंड कॅमेरा तुमच्या दोघांची मैत्री कशी आहे, कसं आहे बॉन्डिंग तुमचं?
<laughs> मी सुरुवातीला जेव्हा इंडस्ट्रीमध्ये आले होते ते ऑलरेडी हिचं ऑलरेडी नाव होतं आणि मी म्हणजे जसं आपलं नाटक व्हायच्या आधी आपण दुसऱ्यांचं नाटक सुरू असतं, तर विंगेतनं मी हिचं काम बघायचे, हे कसं काम करते ते. हिच्याबरोबर मी काम केलेलं आम्ही नाही नाही केलं, एक कुठली सिरियल केली होती, एक सिरियल कुठली केली होती.
नाही, आम्ही काम कधीच एकत्र एक फिल्म सीरियल केली होती. हो, पण असं खूप दिवस मला आठवत.
नाही नाही, एखाद सिरियल वगैरे केली होती, पण हाय हॅलो असे नेहमी आम्ही भेटत होतो. पण ही सिरियल आम्ही फर्स्ट टाइम करतोय जी मोठी एवढी.
हो, हो, हो.
पण
सो कसं आहे तुमचं बॉन्डिंग, कसं आहे म्हणजे?
नाही, नाही, छान आहे हो.
बॉन्डिंग
असं का विचारताय तुम्ही?
सॉलिड आहे, सॉलिड.
खूप छान आहे बॉन्डिंग आमच्या, खूप छान गप्पा होतात आमचं. मी वाट बघत असते की माझं आणि तिचं एकत्र पॅकअप कधी होईल, म्हणजे हिच्या गाडीतून मला लिफ्ट मिळते, मग आमच्या गाडीत खूप गप्पा होतात, गाणी.
हो. आणि आम्ही परत आम्ही तसंही बघत असतो की आमचे सीन काही लिहून येतील का म्हणून, तर ते फार कमी येतात आमचे सीन, कारण ही तिकडे असते समोरच्या घरात आणि आम्ही इकडे असतो देशमुखांकडे, त्यामुळे आमचे सीन पण तसे जास्त नाही आले, फक्त सुरुवातीला सुरुवातीला आले होते.
सीन थोडेफार आम्ही सगळे ऑल कॉम्बिनेशनचा, म्हणजे इथे काहीतरी कोणाचा वाढदिवस, फंक्शन, हे ते असं असतं, मंगळागौर झाली वगैरे असं.
फंक्शन असेल किंवा काय, तर बुगडी वगैरे केली होती आपण मस्त, ती मस्त झाली होती.
हो हो, असं नाही, त्यामुळे एकत्र सीन नसले तरी आम्ही जेव्हा सेटवर असतो तेव्हा आमच्या खूप छान वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा होत असतात.
गप्पा गप्पा होत्या.
बरं, आता प्रोमो आउट झाला होता, त्यातून काहीसं चित्र वेगळं पलटताना दिसतंय की आशुतोषचं घर आता दाखवणार की नाही, कारण तशा कमेंटसुद्धा येत आहेत, कारण आशुतोष आता राहिला नाही आहे असं दाखवलेलं आहे.
हो.
सो सुलेखाताई, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल आणि तुम्हाला तसे कमेंट्स वगैरे येतात का?
नाही, मी खूप सोशल मीडियावर नाही आहे, त्यामुळे मला ते कमेंटबद्दल मी काही सांगू शकणार नाही. आणि हा प्रश्न खरं तुम्ही लेखकाला विचारला पाहिजे की, पण मला असं वाटतं की आत्तापर्यंत आम्ही तुम्हाला जे सांगितलं तसं की आत्ता सुलेखाचं साठी सगळं संपलं, तिच्या समोर पूर्ण अंधार आहे, म्हणजे तिला काहीच नाही, म्हणजे तिला तिचं स्वतःचंच आयुष्य नको आहे, तिला जगण्याची इच्छा नाही असं आहे.
हो, काही विचार करणं,
पण याच्यातून ती पण कशी बाहेर येईल, ती पण आणि तिचं आणि अरुंधतीचं एक खूप वेगळं आणि खूप चांगलं, खूप पॉझिटिव्ह, खूप एकमेकींना देणारं असं नातं आहे.
तिला पण बाहेर यावंच लागेल कधी ना कधी.
त्यामुळे ते असं एका ह्यानी ते विझून जाणारं किंवा असं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यातून आणि नवीन काहीतरी एक सशक्त नातेसंबंध आणि हे तुम्हाला बघायला मिळेल असं मला वाटतं.
बरं इलाताई, तुमचे पॉझिटिव्ह कॅरेक्टर लोकांनी बघितलेले आहेत. सो याच्यामध्ये आता थोडंफार असं वाटतं की निगेटिव्ह शेड जाऊ शकतोय. सो तुम्हाला काय वाटतंय की तुम्हाला सगळ्यात जास्त काय करायला आवडतं, निगेटिव्ह की पॉझिटिव्ह कॅरेक्टर?
नाही, कुठलंही कॅरेक्टर फक्त पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असं नसतं. आणि जेव्हा निगेटिव्ह कॅरेक्टर्सना त्याची म्हणून एक बाजू असते, त्यांचं म्हणून एक लॉजिक त्यांचं म्हणून असतं, तेव्हा ते प्रेक्षकांना पटतं, आवडतं असं. म्हणजे की माणूस तसं का वागतोय ह्याचं जेव्हा तुम्हाला स्पष्टीकरण पटतं, त्यावेळेला तुम्हाला ते कॅरेक्टरसुद्धा पटतं. म्हणजे आपण अनेक अशा कलाकृती बघतो, सिनेमे किंवा ज्याच्यातला आपल्याला व्हिलन आवडतो. निगेटिव्ह कॅरेक्टर हे आपल्याला त्याच्या याचं कारण त्याचं एक नुसतं काम आवडतं असं नाही, तर त्याच्या पाठीमागे त्याची जी एक पार्श्वभूमी सांगितलेली असते ती आपल्याला पटते.
पटते म्हणून.
त्यामुळे आणि केव्हाही ग्रे शेड जी असते ती करण्यामध्ये अधिक मजा असते, म्हणजे चॅलेंज असतं.
चॅलेंज असतं.
आणि त्याच्यात म्हणजे सर्व माणसं सर्व काळी अशी गोडगोड नसतातच. कधीतरी माणसाला राग येतो, कधीतरी त्याला हेवा वाटतो, द्वेष वाटतो, आकस वाटतो, कधी प्रत्येक इमोशन्स प्रत्येक माणसामध्ये असतात. त्यामुळे त्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये दाखवायला मिळणं हेच तर कलाकाराला हवं असतं चॅलेंज, की वेगवेगळ्या इमोशन्स त्यांनी दाखवता याव्यात असं.
दाखवावे.
बरं, अरुंधती आता पुन्हा समृद्धी बंगल्यात येणार आहे. संजना आणि अनिरुद्ध खपवून घेणार का किंवा आई कांचनताई काही स्टँड घेणार?
नाहीच. संजना तर नाहीच खपवून घेणार. अनिरुद्धसुद्धा थोडासा त्रास देईल वाटतं मला. मला असं वाटतं की मी ठामपणे तिच्या पाठीशी उभी राहीन. म्हणजे मी घरी घेऊन येते तिला मुलगी म्हणून, तर मी ठामपणे तिच्या पाठीशी उभी राहीन.
बरं ताई, 4.5 वर्ष मालिका सुरू आहे, खूप प्रेम मिळतोय, काय सांगाल त्याबद्दल आणि जाता जाता प्रेक्षकांचे कसे आभार मानाल?
प्रेक्षकांचे तर खूप खूप आभार, खूप खूप आभार. त्यांनी भरपूर प्रेम दिले आम्हाला, सगळ्या कलाकारांना, प्रत्येक कलाकाराला खूप प्रेम दिले, त्याबद्दल खूप खूप आभार.
आणि असंच प्रेम देत राहतील याची खात्री आहे.
खात्री आहे. आणि 2:30 वाजता पाहायला विसरू नका, Aai Kuthe Kay Karte, नक्की पाहायचं.